सोलापूर : अक्कलकोट रोड एमआयडीसीत अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था. एमआयडीसी परिसरात रस्त्यांची चाळण. सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड, सुनील नगर, एमआयडीसी परिसरात खड्डे, रस्त्यांची दुरावस्था आणि त्यात साचलेलं पावसाचं पाणी यामुळे वाहन चालकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. पावसामुळे रस्त्याची चाळण झाली असून तो अपघाताला निमंत्रण देत आहे. रस्त्यावर अनेक ठिकाणी खडीही बाहेर आल्याचं दिसत आहे. प्रवास करताना वाहन चालकांना खड्डेमय रस्त्यातून मार्ग काढून जावं लागत आहे. या उखडलेल्या रस्त्यांवरून ओढ्याप्रमाणे पाणी वाहत असल्याने रस्ते आणखीनच खराब होत आहेत. त्यामुळे त्याची तातडीने दुरुस्ती करणे आवश्यक आहे. रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून दगडही वर आले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांचीही वाहतूक सुरू असते, त्यामुळे अपघाताचीही शक्यता नाकारता येत नाही. वाहनांनाही वाट खड्ड्यांच्याच बाजूनं वाहनं काढावी लागत असल्यानं पादचाऱ्यांनाही मोठा त्रास होत आहे. वाहन चालकांना वाहन चालवताना मोठी कसरत करावी लागत असून नागरिक व व्यापाऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरत आहे. स्मार्ट सिटी सोलापूर शहर परिसरातही रस्त्यांची अशीच बिकट परिस्थिती पाहायला मिळत आहे.